वाशिम जिल्ह्यातील रिसोड येथे रॅली काढून सरकार विरोधात घोषणाबाजी करत आमदार निलंबनाचा निषेध करण्यात आला. कर्जमाफी विरोधात बावीस मार्चला महाराष्ट्र विधिमंडळात आमदार अमित झनक व इतर एकोणीस आमदार नऊ महिन्यांकरता हुकुमशाही पद्धतीने निलंबन करण्यात आले. त्याचा निषेध म्हणून आमदार अमित झनक यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर ते तहसीलपर्यंत रॅली काढून सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. रिसोड विधानसभा युवक काँग्रेस, रिसोड काँग्रेस सोशल मीडिया एन एस यू आयच्या वतीने निषेध आंदोलन करून निवेदन देण्यात आले. गेल्या अनेक महिन्यांपासून शेतकरी आर्थिक अडचणीत सापडला आहे, त्यामुळे शेतकऱ्याला कर्जमाफीशिवाय पर्याय नाही. परंतु शेतकऱ्याची व्यथा विधिमंडळात मांडणाऱ्या एकोणीस आमदारांना निलंबित करून या सरकारला शेतकऱ्याचे काहीही घेणे देणे नाही असे दाखवून दिले आहे. आमदारांचे निलंबन त्वरित मागे घेऊन शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
जनता याचा निषेध करत आहे, जेणेकरून ताबडतोब याचं निलंबन मागे घेण्यात यावं अशी आम्ही या सरकारला योग्य ती अशी विनंती करत आहोत की आमच्या आमदार साहेबाचं आणि सर्व केलेल्या निलंबनाचं ताबडतोब हे करून त्यांनी निलंबन मागे घेण्यात यावं अशी विनंती करत आहोत. मंडळी, ज्या दिवशी अर्थसंकल्प जाहीर केला त्या दिवशी आपल्या सर्व लोकांना हे वाटत होतं की आता आपलं कर्ज माफ होईल, परंतु कर्ज माफ तर झालं नाहीच. परंतु त्यांनी काय केलं ते तुम्ही पहा. आजपर्यंत अर्थसंकल्पात कोणत्याही शेतकऱ्याच्या विरोधात असा निर्णय झाला नाही, परंतु या सरकारनं शेतकऱ्याच्या हमीभाव कमी केले, त्यात हळद आणि तुरीच्या डाळीचे भाव कमी केले, असं सरकार आतापर्यंत आलं नाही. आणि पुढे.
Vinod Tayde, S B N Marathi, Washim.